नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळातील वांग बनवूया. एकदम चवीला छान लागतं तिळातील वांग. आणि आता आहे हिवाळा, तीळ खाणं पण चांगलं असतं आणि वांगी पण इतकी छान मिळतात बाजारामध्ये, खूपच कोवळी आणि एकदम ताजी अशी. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. हे बघा, कढई गरम केली, त्याच्यामध्ये धने, मिरच्या, खोबरं भाजून घेऊया आपण थोडे सर्व जिन्नस. थोडे परतून घ्यायचे, जास्त नाही परतायचे. आता तीळ टाकूया, कारण तिळातलं वांग म्हटल्यानंतर तीळ आलेच. हे भाजून घेऊया आता तीळ पण. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया थोडं आणि मिक्स करून घेऊया. थोडा कढीपत्ता, झालं. आता गॅस बंद करते आणि काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते संपूर्ण साहित्य. थोडी साखर, चवीनुसार मीठ, आणि लिंबूचा रस. आता हे आपण फिरवून घेऊया. हे बघा, मी असं वाटून घेतलं आहे, आता काढून घेते. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं घेऊ शकता, ते पण छान लागते. मी वाळलेलं घेतलं, माझ्याकडे ओलं नव्हतं. ओलंही चालते, वाळलेलंही चालते. आता हे मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलंच आहे हे. आणि आता ही पाण्यात ठेवलेली वांगी अशी करून घ्यायची आणि याच्यामध्ये हे भरून घ्यायचं.
आता मी अशी संपूर्ण वांगी भरून घेते मसाल्याने. असं भरून घ्यायचं आणि दाबायचं. असं वांग्याचा आकार जो आहे तोच राहू द्यायचा. असं पूर्ण मुठीत धरून असं करायचं. आता मी संपूर्ण वांगे भरून घेते. बघा, आपले संपूर्ण वांगे भरून झाले आणि हा एवढा मसाला उरला. आता आपण गॅसकडे वळूया. हे बघा, आपण याच्यात आता कढीपत्ता टाकूया तोडून आणि वांगे टाकूया. याला तेल भरपूर लागतं, कारण आपल्याला हे आळूच्या पाण्यामध्ये शिजवायचे आहेत ना, त्याच्यामुळे याला तेल लागेलच. आणि आता टाकूया थोडी हळद, थोडा हिंग, आणि याला झाकण लावूया. आणि थोडे तीळ, तीळ वांग आलं म्हणजे तीळ आलेच. आणि मिक्स करून घेऊया. आणि आता मंद आचेवर याला 7-8 मिनटं शिजू देऊया आणि मग अधूनमधून परतायचं. आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकूया थोड्या. एका मिरचीच्या 2 करायच्या वाढलेल्या. आणि आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलंच आहे. आता आपल्याला फक्त वांग्यापुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे वांगट असं पानचट लागायला नको. आणि मिक्स करून घेऊया. आता आपण 3 मिनिटानंतर ही स्टेज केली आणि तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता या स्टेजला. आणि आता 5-7 मिनिटं झाकून ठेवते. मध्ये एकदा आपण 3 मिनिटांनंतर हात देऊन घेऊया याला. बघा कसं वांग्यांना छान स्वतःचं पाणी सुटलं आणि वांगे पण ते होत आहेत आपले. खूप टेस्टी लागते ही वांग्याची भाजी, एकदम आगळी वेगळी. हे बघा, वाव, काय छान सुगंध येत आहे. तीळ, थोडी साखर, थोडं लिंबाचा रस, खूपच छान धणे. आणि आता आपली वांगी शिजली का ते कशी बघायची, ती अशी बघायची. बघा, शिजलेली आहेत वांगी. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया. हे बघा, मी आता आपलं वांग सर्विंग बाउलमध्ये काढते. खूपच छान झालेली आहेत आपली वांगी. सुगंध खूप छान येत आहे. अवश्य एकदा ही आगळी वेगळी रेसिपी करून बघा.
तुम्हाला सगळ्यांना आवडते, आवडेलच अशी मी खात्री देते. आणि वांगी कशी हे सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आहे. आता हा जो उरलेला मसाला आहे आणि आपण डेकोरेट करूया. हा उरलेला मसाला पण खूप छान लागतो आणि जे आत भरायचं सारण आहे ते इतकं छान लागते चवीला की तुम्ही पोळीचा रोल करून छोट्या मुलांना देऊ शकता. त्याची चव खूपच अफलातून लागते. बघा किती छान झाली आपली वांगी, दिसायला सुंदर, चवीला छान. चला तर मग आता आपण टेस्ट करून बघू. बघा झालं आपलं तिळातील वांग तयार. चवीला एकदम रुचकर लागते हे वांग. तुम्ही पराठ्यासोबत खा, भातासोबत खा किंवा गरम गरम भाकरीसोबत खा, एकदमच चवीला रुचकर. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.